आहे त्याच्यामुळं प्रचाराचा शुभारंभ करताना संत गजानन महाराजांच्या चरणी लीन झालं पाहिजे ही माझी स्वतःची भूमिका होती आज बुलढाणा लोकसभेचा प्रचाराचा शुभारंभ आपण शेगाव या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थानं इथनं मला प्रेरजा प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली सकाळी माझे गुरु परमपूज्य हरिचैतन्यजी महाराज स्वामीजी यांचे आशीर्वाद घेतले आणि नंतर गजानन महाराज चरणी लीन झालो तर निश्चितपणे एक चांगल्या विष विषयाची विजयाची सुरुवात करण्यासाठी मी शेगावला या रॅलीचा प्रारंभ केला दादा काल मला वाटतं की हातपात झालेला आहे असं बऱ्याच लोकांचं पक्षांचं म्हणणं आहे आणि त्यामध्ये तथ्य असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे खरं कुठं काय हे तपासलं पाहिजे आणि लोकशाहीमध्ये आताचं जे, आता जे आपल्याला चित्र दिसतं की लोकशाहीची कुठंतरी गळचिपी होते का म्हणजे आता मी सुद्धा बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची चळवळ घेऊन जात असताना व्यक्तिविरोध किंवा व्यक्तिद्वेष म्हणून आम्ही जात नाही आहे तर आम्हाला असं वाटतं की मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे आणि जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे तसंच मग केंद्र असो राज्य असो वा जिल्ह्यात असो प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे तो योग्य रीतीने वापरण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत त्यामुळं अशा पद्धतीने जर भ्याड हल्ला होत असेल घातपाताचा जर खरोखर कर विषय असेल तर त्यातलं सत्य शोधलं पाहिजे आणि ही जर घटना खरी असेल तर निश्चितपणे ही लोकशाहीसाठी काळीमा फासणारी बाब आहे आणि या घटनेचा मी निषेध करतो निश्चितपणे देवाजवळ काय मागायचं ते सांगू नये असं म्हणतात पण मला असं वाटतं की माझे विजयापेक्षाही माझ्यासाठी ते महत्त्वाचं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये सिंचन आरोग्य रोजगार उभा झाला पाहिजे या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे जसं लोणारला जैवविधता प्रकल्प सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र तसं शेगावला संतपीठ झालं पाहिजे हे माझं स्वप्न आहे तर संत गजानन महाराजांच्या आचरणी मी जे साखरं घातलं आणि तशी मला संधी मिळाली तर निश्चितपणे या बाबी पूर्णत्वास सांगण्यासाठी मी कायम प्रयत्न करेल अशी माहिती